नमस्कार, मी चंद्रकला जोशी, नाशिकवरनं बोलते.
नमस्कार.
रिटायर शिक्षिका आहे. 13 वर्ष झाले रिटायर होऊन. माझ्या कवितेचं नाव आहे धरा आणि आकाश मिलन. आपल्या आता स्पर्धा झाली त्याच्यातच मी केलेली होती. झाकळले नभ, झाकळले नभ, गारवारा सुटला. झाकळले नभ, गारवारा सुटला. झाले श्यामरंगी गगन आणि पाऊस कोसळला, आणि पाऊस कोसळला. जलधारा आली, जलधारा आली, धावत बेभान होऊन. जलधारा आली, धावत बेभान होऊन. कस्तुरीच्या गंधात, कस्तुरीचा गंध म्हणजे मातीचा गंध कस्तुरीसारखा आलाय. कस्तुरीच्या गंधात गेली वसुंधरा न्हाऊन, गेली वसुंधरा न्हाऊन. वसुंधरा आकाशाचा, वसुंधरा आकाशाचा सुरू मिलन सोहळा, सुरू मिलन सोहळा. इंद्रधनु रंग उधळत, जमा झाला सारा गोतावळा, जमा झाला सारा गोतावळा. गोतावळा म्हणजे मोर, पक्षी, झाडे, वेली, हे सगळा गोतावळा जमा झाला.
पक्ष, हां. बरोबर.
वसुंधरेने शृंगार केला, वसुंधरेने शृंगार केला. थेंबांचा गजरा कुंतलात मातला, थेंबांचा गजरा घातला. अत्तर मातीचे माखले, अत्तर मातीचे माखले. आणि हिरवागार शालू नेसला, हिरवागार शालू नेसला. दरवळल्या माझ्या आठवणी, तो सगळा शृंगार पाहून दरवळल्या माझ्या आठवणी ओल्या चिंब मनावर. दरवळल्या आठवणी ओल्या चिंब मनावर. सख्याची येता सय, अश्रू ओघळले गालावर, अश्रू ओघळले गालावर. बरसणाऱ्या सरीत, बरसणाऱ्या सरीत गेले मन वेडावून, बरसणाऱ्या सरीत गेले मन वेडावून. सख्या तुझ्या गंधारी स्पर्शाने गेले मी बेभान होऊन, गेले मी बेभान होऊन. सख्या खट्याळ हा पाऊस, सख्या खट्याळ हा पाऊस मला नित्य सतावितो रे. खट्याळ हा पाऊस मला नित्य सतावितो रे. तुझ्या आठवणीने वर्षा ऋतूत माझा जीव तळमळतो रे, माझा जीव तळमळतो रे. धन्यवाद, नमस्कार.
वा,
संगीताताई खूप छान उपक्रम राबवला आणि आम्हाला खूप छान व्यासपीठ तुम्ही निर्माण करून दिलं, त्याबद्दल मनापासून कौतुक.
खूप छान सुंदर कविता होती ताई. जमिनीचं, धरा आणि आकाशाचं मिलन आणि त्याच्यामध्ये सोबत पाऊस, पाऊस सोबतीला.
आणि त्याच्यासोबतच मग सगळं सृजन, सगळी धरती, वसुंधरा सगळेच एकत्र आलेले आहे. खूप छान वर्णन, खूप छान होतं तुमच्या कवितेमध्ये. सुंदर कविता होती. <clears throat> Mehta madam काय बोलणार आहात?
धन्यवाद.
<chuckles> नाही, फारच म्हणजे मी जरा वेळ भारावून गेल्यासारखं झालं मला.
हां,
बाकी काही नाही. खूपच सुंदर म्हणजे कविता, मन सगळं वय सगळं फार सुंदर कॉम्बिनेशन.
छान. आठवण
म्हणजे त्या वाचत होत्या तसं चित्र डोळ्यासमोर आलं.
आलं. छान
त्यांचा आवाज आहे ना, तो असं भावनेने भिजलेला वाटलं खूप.
छान छान.
हो.
पावसाची कैफियत त्यांनी भिजलेल्या आवाजात मांडली.
त्याला एक कारण आहे की माझे मिस्टर जाऊन आता 25-35 वर्ष झाले,
अरे वा. हां हां हां.
त्यामुळे त्या आठवणीत लिहिली आहे.
नाही, पण माणसं ना वय वाढलं की कोरडी कोरडी होत जातात. हा ओलावा भावनेतला म्हणजे हॅट्स ऑफ मॅडम. आणि प्लस साधेपणा, प्लस साधेपणा.
धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
आपलं वय वाढलं तरी आपली मनं म्हातारी होत नाहीत.
नाही, आणि आपल्या
हा शेवटी कवीचा हा सगळ्यात मोठा गुण आहे. कारण
मन
ग्रुपमध्ये आहात ना?
आपलं
हिरवीच राहतात आणि कविता
हां.
माझे माझे
केल्यामुळे मन हिरवी राहतात.
हा,
आणि ग्रुपमध्ये तुम्ही आहात.
आणि संगीताताईंनी व्यासपीठ खूप छान दिलंय, त्यामुळे मन आणखी
हो हो.
बरं का ताई,
हिरवं झालं.
आणि हा ग्रुप नाही आहे.
माझे मिस्टर जाऊन पण आता 52व्या वर्षी गेलेत. माझे मिस्टर माझ्या 52व्या वर्षी गेलेत.
हां हां.
तेव्हापासून मी मी एकटी आणि माझी मुलं असा संसार सांभाळला सगळा.
तुम्ही एकटे नाही.
पण आनंदात आहे.
तरी 52, मी तर 32 वर्षाची होते.
अरे बापरे.
मी 32 वर्षाची होते. त्याच्यानंतर 3 मुलं, नंतर सर्व्हिस पकडली, शिक्षण केलं, मग सर्व्हिस.
बापरे!
बापरे, छानच.
ते ह्याच्यामुळे सगळं होतं.
कौतुक आहे तुमचं.
मी पण नोकरी केली ना. मी मनपामध्ये, पुणे मनपामध्ये सर्व्हिस केली.
म्हणजे माझी मुलगी 8वीला होती, मुलगा 3रीला होता आणि धाकटी मुलगी 1लीला होती.
हम्म, हम्म.
पण मला असं वाटतं बरं का, माझं जे ऑब्झर्वेशन आहे, शिक्षिका बऱ्यापैकी तरुण राहतात, तरुण एनर्जी त्यांना मिळत राहते का काय शेवटपर्यंत काय माहित.
हा ना.
तरुण विद्यार्थी है ना?
<laughs> स्मिताताई बघा. हां. किंवा आता अंजलीताई होत्या.
त्याला खरं कारण प्रसंग, प्रसंगानुसार आपण घडत राहतो.
<laughs>
आणि मॉन्टेसरीची शिक्षिका बघितल्या की त्या शिक्षिकांचा गालगुच्छ घ्यावा असं वाटतं, म्हणजे शिक्षिकांचाच.
आणि <laughs>
इतकं त्या मुलांमध्ये बालकांमध्ये.
<chuckles> मी आहे प्री प्रायमरी शिक्षिका. <chuckles>
आणि आपला ग्रुप आहे ना, हे ग्रुप नाही आहे, आपलं एक कुटुंब आहे. त्यामुळे कोणी इथं एकटं नाही आहे आणि एकटं समजू पण नका. सगळ्याजणी आहेत आपल्या, खूप छान मैत्रिणी आहेत सगळ्या, सहलेखिका खूप छान आहेत.
कौटुंबिक खरंच आहे, खरंच आहे, कुटुंब आहे. नाही नाही नाही.
त्यामुळे एकटं तुम्ही नाहीच आहात कोणी. खूप सगळ्या.
आणि संगीतासारखी मैत्रीण मिळाली, त्यामुळे खूप मोठं
माझा तर एकटेपणा सगळा गेलाच ग्रुपमुळे.
हो हो.
साहित्याचे व्यासंग मिळालं.
छान. संगीता मॅडम तर आहेतच.
मी एक सांगू का?
हां, बोला.
चंद्रकला ताई म्हणजे अष्टपैलू. हा, चंद्रकला ताई म्हणजे अष्टपैलू खेळाडू सारख्या आहेत. खूप कर्तृत्ववान आहेत. त्यांना अशिष्य आहेत. माझ्या आईची मैत्रीण आहे. त्यांना मी खूप जवळून ओळखते आणि
अरे वा.
अच्छा.
धडपड्या आहेत.
हां. <laughs>
काही ना काही करत असतात, प्रत्येकाला मदत करतात.
छान.
हो, अगं बाई, स्मिता बोलते का? मी म्हटलं कोण आहे?
<laughs>
सगळ्यांसाठी छान इन्स्पिरेशन आहात तुम्ही.
स्मिता पाटील.
कौतुक केलं तुमचं मावशी, कौतुक केलं.
हो हो,
हो हो हो.
<laughs>
नक्कीच.
म्हटलं मला तर कोणी ओळखत नाही, लक्षात आलं स्मिता.
हो हो हो. नाही नाही, ग्रुपवर
नाही, लिखाणातनं ओळखतो ना तुम्हाला आता, लिखाणातनं
धन्यवाद स्मिता.
लिखाणातून सगळे
हो,
ओळखतो, तुमचं
ओळखतात.
लिखाणात ओळखतो.
असतं बरेचदा लिखाण.
हो हो हो, लिखाणात ओळखतो, प्रत्यक्ष आता आज भेट झाली.
मग असंच आपल्याला हां ऑनलाईन पाहायला मिळावं म्हणून आपलं हे स्पर्धा आणि चर्चासत्र आपली असतात की ऑनलाईन तरी आपली भेट होईल.
आणि मी प्रथमच भाग घेतलाय.
आपण फक्त नावाने ओळखतो, पण ऑनलाईन आपली भेट होत राहील दर महिन्याला.
आणि मी एक सांगते, मी शंखवादन करते बरं का.
हो हो हो, चालेल.
शंखवादन करते आणि शंखवादनाच्या बरोबर मी
अरे वा,
छान.
अयोध्येला जाऊन आले. अयोध्येला जेव्हा राममूर्तीच प्रतिष्ठापना झाली
अरे वा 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 वा.
हां, छान.
त्यावेळेला आम्ही 111 आम्हाला आमंत्रण होतं, त्यावेळेला
अरे वा.
वा.
मी पण त्याच्यामध्ये सहभागी होते. आणि आता परवा पालखीमध्ये आमचं खूप मोठं रिंगण झालं.
हां,
आम्ही जवळजवळ 500 होतो शंखवादन.
अरे वा,
वा.
पण वाजवत होते, पण म्हटलं आपण परवानगी घेतली नाही, कसं काय वाजवायचं, म्हणून शांत बसले. <laughs> नाही तर हे वाजून दाखवणार होते तुम्हाला.
छानच. सांग. आणि शंख वाजवलं ना शक्यतो खूप कमी जणांना जमतं तसं.
असं म्हणतात
ती एक कलाच
पुढच्या वेळेस
हो, नाही.
आहे.
शंख वाजून सुरुवात करू आपण.
हो, कला आहे ती एक वेगळीच अनोखी.
शंखासाठी पुढच्या सुरुवात करू.
चला,
आपण सगळे म्हणतोय ना की चेहऱ्याने आपण एकमेकांना ओळखत नाहीये, पण असं म्हणतात ना नावात काय आहे, तसं आपल्या ग्रुपच्या संबंधात कसं आहे माहितीये, नावात काय नाही, चेहऱ्यात काय नाही, आपण आपल्या लिखाणातून आपण आपली ओळख निर्माण करतोय सगळेजण इथे.
नावातच सगळं आहे. <laughs> करतो हो, बरोबर.
अगदी बरोबर आहे.
पुढे जायचं का? जयश्री ताई आहेत? जयश्री काळे, जयश्री ताई जॉईन झाल्यात का? त्यांची तब्येत ठीक नव्हती, मे बी नाही आलेल्या त्या.
बहुतेक नाही आले त्या.
नाही आहेत का? ठीक आहे, मग आता कल्पनाचाच नंबर आहे, JK. <laughs>
मला एक विचारायचं होतं. 9836616011 हा नंबर कोणाचा आहे? फोन नंबर काही सांगू शकाल का?
कोणता?
त्या ग्रुपमध्ये हा दिलाय मी. 9836616011
लीना काळे म्हणून कोणतरी आहेत.
आणि 98
संगीता कासले एक आहेत.
कोण?
संगीता कासले आपल्या ग्रुपवरच्या, आणि वैशाली कुलकर्णी आलेले नाहीत त्या तिघी पण. का आहेत बघा, मला तर नाही दिसलं जॉईन होताना.
आणि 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 98705 76085.
आहेत ना, एक प्राची म्हणून आहेत, संगीता कासले.
9870,
लीना काळे, वैशाली कुलकर्णी,
प्राची.
प्राची कुलकर्णी.
हा हा हा.
ओके, ठीक आहे. कल्पना देवकर.
नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यांना माझ्याकडून नमस्कार. आणि संगीता मॅम, प्रथम तुमचे आभार. तुम्ही वेळोवेळी असे उपक्रम घेता आणि आम्हाला प्रेरित करीत असता आणि बक्षिसापेक्षा तुम्ही कौतुक करता सगळ्याजणी, त्यामुळे आणखीन लिखाणाला उभारी मिळते. तर आता मगाशी मॅडम, मला सॉरी नाव नाही माहिती, मगाशी ते म्हणत होत्या की पाऊस असला की मी उन्हाची हे करते, म्हणजे मनाची समजूत घालते आणि ऊन असलं की पावसाचं इमॅजिनेशन करून मनाची समजूत घालते.
मेहता मॅडम बोलल्या. हो.
तर मी जी कविता लिहिली आहे थोडीशी मिक्स, हा थोडी मिक्स आहे. म्हणजे पावसाच्या आधी आपल्या किंवा आपल्या सगळ्यांची घालमेल कशी असते किंवा काय हे असते खरी परिस्थिती. तो जर लांबणीवर गेला तर काय अवस्था असते आणि एकदा पाऊस आला की परत आपली काय अवस्था असते.
हं.
तर आधी पावसाच्या आधी, नको खेळू रे पावसा पाठ शिवणीचा खेळ, नको खेळू रे पावसा पाठ शिवणीचा खेळ, वाट पाहे ही धरणी बघ होऊन व्याकुळ, वाट पाहे ही धरणी बघ होऊन व्याकुळ, चोहीकडे रे पेटला जणू वैशाख वणवा, चोहीकडे रे पेटला जणू वैशाख वणवा, ये रे ये रे बरसुनी जीवा मिळू दे गारवा, ये रे ये रे बरसुनी जीवा मिळू दे गारवा. तड तडल्या भुईला जरा नाऊ माखू घालू, तड तडल्या भूमीला जरा नाऊ माखू घालू, नटू दे रे माळरान हिरवा पांघरून शालू, नटू दे रे माळरान हिरवा पांघरून शालू.
वा.
बळी राजाच्या डोळ्यात बघ दाटली या आस, बळी राजाच्या डोळ्यात बघ दाटली या आस, त्याला दाखवूनी पाठ नको लावू जीवा फास, त्याला दाखवूनी पाठ नको लावू जीवा फास. त्याच्यानंतर जेव्हा पाऊस सुरू होतो, आल्या आल्या श्रावण धारा, वनात फुलला मोर पिसारा, चातक तोही झाला व्याकुळ, पिऊन घेण्या त्या जलधारा, गारांचे बांधुनिया पैंजण, नाचत ठुमकत सरही आली, गारांचे बांधुनिया पैंजण, नाचत ठुमकत सरही आली, ओल्या चिंब ओल्या पावसात सृष्टी सारी न्हाऊन गेली, चिंब ओल्या पावसात सृष्टी सारी न्हाऊन गेली, मातीच्या सुगंधाने धराही गंधाळली, मातीच्या सुगंधाने धराही गंधाळली, दवबिंदूंच्या रांगोळीने पाने फुले सृष्टी नटली.
खळखळ खळखळ नद्या वाहती, जणू निघाल्या माहेराला. खळखळ खळखळ नद्या वाहती, जणू निघाल्या माहेराला. आणि मगाशी आपण म्हणत होतो धरतीने हिरवा शालू पांघरू द्या आता.
हं.
हिरवा शालून नेसून धरती, उभी तयांच्या औक्षणाला. हिरवा शालून नेसून धरती, उभी तयांच्या औक्षणाला. परत पहिल्या पावसाची पहिली सर, पहिल्या पावसाची पहिली सर, तुझी आठव घेऊन आली. पहिल्या पावसाची पहिली.